नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही जर कारागृह विभागामध्ये अर्ज भरलेला असेल तर आता याची उत्तरपत्रिका आलेली आहे. तर ही उत्तरपत्रिका कशी पाहायची, कशी डाउनलोड करायची याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, कारागृह विभागाची परीक्षा ही एकोणीस ते एकवीस मार्च दरम्यान झालेली होती. तर आता याची उत्तरपत्रिका जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पहिली उत्तरपत्रिका या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर बघा हे कशा प्रकारे डाउनलोड करायची. तर तर बघा मित्रांनो, विषय कारागृह विभागातील लिपिक व तांत्रिक पदांची सरळ सेवा भरती प्रक्रिया दोन हजार तेवीसमधील अर्ज केलेल्या उमेदवारांना उत्तरे व उत्तर तालिकाबाबत सूचना देण्याबाबत या ठिकाणी अगोदरच नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेलं होतं. तर एकोणीस मार्च ते एकवीस मार्च या कालावधीत तुमची परीक्षा झालेली होती. या परीक्षेत विचारल्या गेलेल्या प्रश्नाची उमेदवारांनी दिलेली उत्तरे व उत्तर तालिका म्हणजे ॲन्सर की उमेदवारांना दिनांक एकोणतीस मार्च रोजीपासून कारागृह विभागाच्या या वेबसाईटवर उपलब्ध करून दिले जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तुमची जी ॲन्सर की आहे तुम्हाला या साईटवर उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. या संदर्भात काही हरकती असल्यास उमेदवारास आपल्या लॉग इन I D व पासवर्डद्वारे प्रति हरकत रुपये दोनशे शुल्क जमा करून कारागृह विभागाच्या W W W dot Mahaprison dot G O V dot in या संकेतस्थळावर हरकत दाखल करता येईल. तर मित्रांनो, जर तुम्हाला यामध्ये काही हरकती आक्षेप असेल तर मित्रांनो तुम्हाला प्रति दोनशे रुपये हरकत, लक्षात ठेवायचं, प्रति दोनशे रुपये हरकत तुम्हाला लागेल, ते तुम्हाला भरावं लागेल. जर तुम्हाला कोणत्या प्रश्नावर आक्षेप असेल तर तुम्हाला दोनशे रुपये भरून त्यावर आक्षेप नोंदवता येणार आहे, लक्षात ठेवायचं. तर बघा, एकोणतीस मार्च ते दोन एप्रिल रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपले हरकती आक्षेप नोंदवू शकता, आपली उत्तरपत्रिका, आपली रिस्पॉन्स शीट पाहू शकता. ठीक आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारची लेखी किंवा ईमेलद्वारे तुमचे हरकती आक्षेप स्वीकारल्या जाणार नाही, याची दक्षता घ्यायची. ठीक आहे मित्रांनो, तर हे महत्त्वाचं आहे. एकोणतीस मार्च ते दोन एप्रिल या दरम्यानच तुम्ही आपली रिस्पॉन्स शीट चेक करू शकता. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, ही जी लिंक आहे ह्या लिंकच्या माध्यमातून तुम्हाला आपली रिस्पॉन्स शीट पाहता येणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, या ठिकाणी तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि या ठिकाणी जो कॅप्चा दिलेला असतो ह्या कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आणि या ठिकाणी लॉग इन करायचं. ठीक आहे, जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भरला त्यावेळेस तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड मिळालेला असेल तो या ठिकाणी व्यवस्थित टाकायचा. तर बघा मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे चार आडव्या रेषा दिसत आहे तर यावर तुम्हाला अगोदर क्लिक करावं लागेल. ठीक आहे, यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पोस्ट सिलेक्शनवर क्लिक करावं लागेल. ठीक आहे, तर पोस्ट सिलेक्शनवर क्लिक केल्यानंतर पुन्हा तुमच्याकडे असं इंटरफेस ओपन होणार आहे. या ठिकाणी जो आय दिसते तुम्हाला यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. पोस्ट सिलेक्शनवर क्लिक केल्यानंतर बघा तर आयोगावर क्लिक केल्यानंतर अप्लिकेशन डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण तुमची दिसून जाईल. जेवढी काही तुमची पर्सनल माहिती असेल अर्जामध्ये भरलेली, हे संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी दिसून जाईल. तर बघा मित्रांनो, अप्लिकेशन डिटेल्सच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला पुन्हा आडव्या रेषा दिसत आहेत चार, प्रिंट आणि क्लोजच्या खाली. तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल आणि यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता कॅन्डिडेट रिस्पॉन्स शीट. ठीक आहे, कॅन्डिडेट रिस्पॉन्स शीट यावर तुम्हाला क्लिक करून तुमची रिस्पॉन्स शीट तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. आणि तुम्हाला या रिस्पॉन्स शीटवर काही ऑब्जेक्शन असेल तर या ठिकाणी ऑब्जेक्शन फॉर्म तुम्हाला भरावं लागेल. प्रत्येकी दोनशे रुपये प्रश्न, जर तुम्हाला एका प्रश्नावर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला प्रत्येकी प्रश्न दोनशे रुपये या ठिकाणी भरावं लागेल. तर आपल्याला फक्त या ठिकाणी रिस्पॉन्स शीटच पाहायची आहे. तर या ठिकाणी बघा कॅन्डिडेट रिस्पॉन्स यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. तर यावर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला क्वेश्चन पेपर दिसत आहे. तर या ठिकाणी जे क्लिक here दिसत आहे बघा, क्लिक हेअरवर क्लिक करायचं. क्लिक हेअरवर क्लिक केल्यानंतर हे जे रिस्पॉन्स शीट आहे हे तुमची ओपन झालेली आहे. ठीक आहे, याची तुम्ही प्रिंट पण काढू शकता किंवा तुम्ही आपल्या व्हॉट्सअपवर पण शेअर करू शकता. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, हा मराठीचा पहिला प्रश्न आहे. तर याचं बरोबर उत्तर जे आहे ते एकच आहे. आता तुम्ही जे उत्तर सोडवलेलं आहे ते या ठिकाणी तुम्ही जे सोडवलेलं उत्तर आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. तर तुम्ही पण एकच उत्तर दिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी दोन मार्क्स मिळालेले आहे. ठीक आहे, नंतर प्रश्न दुसरा, तर दुसऱ्याचं उत्तर आहे तीन आणि तुम्ही जे उत्तर सोडवलेलं आहे ते आहे दोन, म्हणजे तुमचं या ठिकाणी प्रश्न चुकलेला आहे. ठीक आहे, नंतर प्रश्न तिसरा, याचं उत्तर तीन आहे, तुम्ही जे उत्तर दिलेलं आहे ते एक आहे, म्हणजे तुमचे दोन प्रश्न या ठिकाणी चुकलेले आहे. म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे उत्तरपत्रिका चेक करावी लागेल. बरोबर उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे आणि तुम्ही जे उत्तर सोडवलेलं आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, तुमचे जेवढे प्रश्न बरोबर येईल त्यांना दोन न गुणायचं. ठीक आहे, म्हणजे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एक प्रश्न तुमचा बरोबर आला आहे तर तुम्हाला दोन मार्क्स मिळालेले आहे. अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण उत्तर चेक करावं लागेल. बघा आता प्रश्न चौथा आहे, याचं उत्तर चार आहे आणि तुम्ही जे उत्तर दिलं ते पण चार आहे, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला आणखी दोन मार्क्स मिळालेले आहे, म्हणजे तुमचे दोन प्रश्न बरोबर आले आहे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी चार मार्क्स मिळालेले आहे. तर तुम्हाला सर्व प्रश्न अशा प्रकारे चेक करावं लागेल. मित्रांनो, उत्तरपत्रिका चेक करताना एवढं लक्षात ठेवायचं, या ठिकाणचे जे उत्तर आहे तुम्ही जे चूज केलेलं उत्तर आहे हे जर सारखं असेल तर तुम्हाला दोन मार्क्स समजायचे, म्हणजे प्रश्नानुसार तुम्हाला दोन दोन हे गुणत जावं लागेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे संपूर्ण उत्तरपत्रिका तुम्ही चेक करून घ्यायची. कॉम्प्युटर सेंटरवर गेले तर या ठिकाणी प्रिंट पण काढू शकता, पण प्रिंट मित्रांनो खूप महाग पडेल तुम्हाला, म्हणून हे जी उत्तरपत्रिका आहे आपल्या व्हॉट्सअपवर शेअर करून टाकायची आणि व्यवस्थित चेक करून घ्यायची. तसेच मित्रांनो या ठिकाणी जे उत्तर तीन दिलेलं आहे आणि तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही जे उत्तर दिलेले आहे दोन हे तुमचं उत्तर बरोबर आहे, जर तुम्हाला या प्रश्नावर आक्षेप घ्यायचा असेल तर तुम्हाला दोनशे रुपये फी भरून आपले आक्षेप नोंदवू शकता. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला आपले आक्षेप नोंदवावे लागेल. ठीक आहे, तर मित्रांनो एवढं लक्षात ठेवायचं, तुम्ही दिलेलं उत्तर आणि कंपनीचं उत्तर हे जर सारखं असेल तरच तुम्हाला दोन मार्क या ठिकाणी मिळणार आहे. ठीक आहे, दोन्ही उत्तर हे सारखे आलेले पाहिजे. टी सी एस कंपनीने दिलेलं उत्तर आणि तुम्ही चूज केलेलं उत्तर हे दोन्ही सारखे असणे गरजेचं आहे.
ठीक आहे मित्रांनो, तर तुम्हाला आता समजलं असेल की रिस्पॉन्स शीट कशा प्रकारे डाउनलोड करायची, कशा प्रकारे चेक करायची. रिस्पॉन्स शीट पाहण्याची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे. त्या लिंकच्या माध्यमातून आपली रिस्पॉन्स शीट तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.